Simple future tense, साधा भविष्यकाळ. The simple future tense is proved by putting shall or will after the subject and the first form of the verb. कोणत्याही कर्त्यापुढे शाल किंवा विल व त्यापुढे क्रियापदाचे फर्स्ट फॉर्म, पहिले रूप ठेवल्याने साधा भविष्यकाळ सिद्ध होतो. Take shall after we, I and will after the rest. I किंवा वी यांच्या पुढे शाल आणि बाकी सर्व कर्त्यांपुढे विल घ्यावे. जसं की like example, I shall play cricket. Me cricket खेळेन. Next, yes no questions. Yes no questions should be taken at the beginning of shall or will. Yes no questions बनवताना शाल किंवा विल वाक्याच्या आरंभी घ्यावे. जसं की like shall I play cricket? Will he play football? या ठिकाणी शाल आणि विल हे पहिल्यांदा घेतलेले आहे. When making WH questions, the above interrogative structure should be included, where, why first, but in the case of what, object cricket or football should be filtered. WH questions बनवताना मागेच सांगितल्याप्रमाणे, मागच्या व्हिडिओत सांगितल्याप्रमाणे, WH questions बनवताना वरील प्रश्नवाचक जी रचना केलेली आहे त्याच्या अगोदर व्हाय, व्हेअर, what यासारखे शब्द घ्यावे. परंतु व्हॉटच्या बाबतीमध्ये काय करायचं की ऑब्जेक्ट्स, या ठिकाणी ऑब्जेक्ट्स काय आहेत?